महाराष्ट्राचा अभिमान, महाराष्ट्र दिनमान.
या सोहळ्याचे अध्यक्ष माझे ज्येष्ठ मित्र श्री सुनील कुमार लवटे सर, ज्यांनी हे संमेलन इतकं साजरं गोजरं आणि सुंदर देखणं देण्यासाठी प्रयत्न केले आणि हा सोहळा घडवून आणला. साहित्य पंढरीच्या सगळ्या वारकऱ्यांना या ठिकाणी एकत्र आणलं. असे आजच्या या संमेलनाचे स्वागताध्यक्ष, तरुण तडफदार स्वागताध्यक्ष असं म्हणेल मी त्यांना, प्राध्यापक लवराज पांढरे सर, व्यासपीठावर उपस्थित असणारे ज्यांचा सत्कार या ठिकाणी झाला ते प्राध्यापक डॉक्टर पंडित टापरे सर, रामकली पावसकर, दिनकर झुबरे. या भागामध्ये दक्षिण महाराष्ट्रामध्ये साहित्य चळवळ वृद्धिंगत करण्यासाठी ज्यांचा आटोकाट अशा प्रकारचा प्रयत्न सातत्यानं सुरू असतो, त्यांची धडपड मी गेल्या म्हणजे अगदी 2005 साली त्यांनी मला पहिल्यांदा कोल्हापूरला बोलावलं होतं. त्यांचं काम करत असताना म्हणजे अतिशय परखडपणे सामाजिक विषयावर भाष्य करत असताना, आपलं दिनमान सदर चालवत असताना, महाराष्ट्र टाइम्स सारख्या महत्वाच्या दैनिकाचे आणि इतरही संपादक असताना सुद्धा आपल्या भागातली साहित्य चळवळ ही जोरकस व्हावी या दृष्टिकोनातून प्रयत्न करणारे आमचे मित्र विजयरावजी चोरमारे सर, माझ्यासोबत आलेले प्राध्यापक प्राचार्य राजेंद्र पाटील सर, प्राध्यापक गीते सर, खडसे सर, समोर उपस्थित असणारे आमचे दत्ताजी घोलप, अरविंदजी जगताप, ज्यांचे TV serial आपण पाहतो, ज्यांचं सकाळचं सदर हे संपूर्ण महाराष्ट्रभर लोकप्रिय आहे. आणि इथं आल्यानंतर कालपासून माझ्या अनेकांच्या ओळखी होत आहेत, म्हणजे जुन्याच ओळखी आहेत, परंतु त्याचं नव्यानं नूतनीकरण होते आहे. तर दत्ता घोलप यांनी माझ्या चाय मेरा कादंबरीवर लिहिलेलं आहे. इथं आल्यानंतर मला कळलं की वाईचे प्राध्यापक पंडित टापरे सर जे आहेत त्यांनी माझ्या बारोमासवर दीर्घलेख लिहिलेला आहे. म्हणजे साहित्याचं हे जे नातं या ठिकाणी हे जे मंथन होतंय यासाठी ही साहित्य संमेलनं महत्वाची असतात. या कार्यक्रमासाठी आता सर्वांचाच उल्लेख व्यासपीठावर मी करणार नाही, परंतु व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व किशोरजी बेडके आळकर, तेही मला आज साताऱ्याला आम्ही सोबत होतो संमेलनात, ते इथे भेटले, इतरही अनेक आहेत आणि संपूर्ण आयोजक मंडळी, या सर्वांचं मी परतून या ठिकाणी अभिनंदन करतो की एवढा देखणा सोहळा त्यांनी या ठिकाणी साजरा केला.
आणि उद्घाटक म्हणून मला निमंत्रित केलं. हे भाग्य मला उपस्थित होण्याचं लाभलं. तर उद्घाटक म्हणून 35व्या त्या दक्षिण महाराष्ट्र साहित्य संमेलनाचं उद्घाटन झालं असं मी घोषित करतो. आपण टाळ्या वाजवून त्याचं स्वागत करावं. मित्र, या संमेलनामधून काय आपल्याला साध्य होतं? लिहिणारे लिहित असतात आपापल्या प्रदेशात, प्रत्येक जण आपापल्या घरात बसून आपल्या परिसरात राहून लिहित असतो, परंतु त्या सर्व लिहिणाऱ्यांना एकत्र आणून आता हा जो सोहळा आपण जर पाहिला, इथं जर आम्ही आलो नसतो तर कोणी कुठं घरी बसलेला असतं, कोणी गावाकडे असतं, कोणी कुठं कॉलेजला असतं, पण आज सगळे आपण साहित्यिक एकत्र आलो. आणि ही परंपरा जी आहे ही आजची नाही, ही अगदी 12व्या शतकापासूनची परंपरा आहे. वारकरी संप्रदायापासून आणि त्याही पूर्वी महानुभावांची जे महानुभाव वाङ्मयाची चळवळ होती, त्या चळवळीतला सगळा शिष्य परिवार हा कुठेतरी असा एकत्र यायचा. पंढरीचे विठ्ठलाला जे महत्व आहे ते वारकरी चळवळीमुळे आहे. या चळवळीच्या माध्यमातून सगळे संत जन महाराष्ट्रातले त्या ठिकाणी एकत्र यायचे आणि यातून काय व्हायचं, साहित्य क्षेत्रामध्ये आर्थिक उलाढाल फारशी घडत नसेल. पैशाच्या दृष्टीने साहित्य संमेलन किंवा साहित्य निर्मिती ही महत्वाची नाही, ती महत्वाची आहे मनाच्या दृष्टिकोनातून. कारण शेती ही जसं शरीराचं पोषण करते तसं साहित्य हे मनाचं पोषण करतं आणि म्हणून या साहित्य निर्मितीची गरज असते. मुख्य साहित्य संमेलन होत असतात, म्हणजे अखिल भारतीय साहित्य संमेलन असेल, इतरही असतील, परंतु अशा प्रकारची विभागीय साहित्य संमेलन होणं विजयराव हे खरोखर अत्यंत आवश्यक आहे. कारण विभागीय साहित्य संमेलनातून उद्याचे साहित्यिक घडत असतात. आज आपण पाहतो विद्यार्थी या ठिकाणी विद्यार्थिनी फार मोठ्या संख्येनं आलेल्या आहेत. यांना निश्चितच साहित्याविषयी आकर्षण आहे म्हणून ते इथं आलेले आहेत. कधी कधी आम्ही सुद्धा अशा साहित्य संमेलनात जायचो, लेखकाला पाहायचे वगैरे उत्सुकता असायची. नागो महानोर चिखलीच्या कॉलेजला येणार म्हटल्यानंतर आम्ही धावत पळत गावाकडून, वखरावरून, नागरावरून ते दौरे आवडते सोडून इकडं पळत यायचो. लेखकाचं हे आकर्षण असतं.
शेवटी काय होतं की साहित्यानं मनं जोडली जातात, माणसं जोडली जातात. महानोरांनी सुंदर एक कवितेत सांगितलेलं आहे की कधी काळी चिमण्यांना दाणे टाकलेले, धीरे धीरे पाखरांचे पंखधारी आले, दूर दूरच्या देशीचे अनोळखी कोणी, माझ्या शब्दापाशी घर बांधून या गेले. माझ्या शब्दापाशी घर बांधून जाणं आणि दूर दूरच्या देशाची, हे आपण आज पाहतो आहे. तुकाराम महाराजांनी देहू सारख्या ठिकाणी बसून अभंग रचले. त्यांचे अभंग इंग्रजीत अनुवाद झाले आणि जगभर वाचले जातात. ज्ञानेश्वरांनी जी ज्ञानेश्वरी लिहिली नेवासे सारख्या गावात बसून लिहिली, पण ज्ञानेश्वरीचं तत्वज्ञान हे जगभर गेलं. महत्वाचा मुद्दा असा असतो, प्रादेशिक संमेलन याच्यासाठी महत्वाचे असतात की विशिष्ट प्रदेशाच्या बोली भाषेत लिहूनही संवादाची क्षमता जर त्या साहित्यकृतीमध्ये असेल तर ती साहित्यकृती सर्व दूर जाते, वैश्विक पातळीवर जाते. कारण वैश्विक वैश्विक वगैरे आपण म्हणतो, पण वैश्विक म्हणजे तरी काय शेवटी, तर हे सगळं मनाचं जोडलेलं, मन तिकडच्या लोकांची तशीच आहेत, आपली तशीच आहे. मी बुलढाण्यासारख्या गावात राहत असेल, तिथेही तेच विचार आहेत, इथेही तेच आहे. फक्त यांना जोडलं जाणं, समन्वय साधला जाणं या दृष्टिकोनातून हे महत्वाचं असतं. इथं विद्यार्थी मित्र बरेच आलेले आहेत, त्या दृष्टीने मी सांगू शकतो, कारण त्यांच्याकडे जरा उत्सुकता असते थोडी, आणि बरेच विद्यार्थी आहेत, तुम्ही जरूर ऐका की साहित्य निर्मिती केव्हा होते, कसदार साहित्य निर्मिती केव्हा होते, तर जेव्हा लेखक आपल्या अनुभव आणि निष्ठा यांच्याशी प्रामाणिक राहून आपले अनुभव लिहितो. अनुभव कुठलेही असो, तुमचे शेतीमातीतले अनुभव लिहून महानोर एवढे ग्रेट झाले. सलूनच्या दुकानावर कटिंग करता करता रामनगरकरांना जे अनुभव आले ते त्यांनी रामनगरीत लिहिले. झोपडपट्टीत राहत असताना दया पवारांना जे अनुभव आले ते बलुतमध्ये लिहिले. साहित्यामध्ये म्हणजे त्याने तसं लिहिलं म्हणून मी असं तसंच लिहायचं असं जर केलं तर त्यातून कसदार साहित्य निर्मिती होत नाही. पुन्हा साहित्य निर्मितीसाठी तीन घटक महत्वाचे असतात की कोणाला जर तुम्हाला लेखक व्हायचं आहे, कवयित्री व्हायचं आहे, तर तुमचे तुम्हाला त्यातले अभिरुची पाहिजे, आवड पाहिजे. अभिरुची असली म्हणजे आपण अनुभूती घेतो, अनुभव घेतो. आणि निर्मिती प्रक्रियेतला तिसरा टप्पा आहे अभिव्यक्ती. आणि म्हणून अभिरुची, अनुभूती आणि अभिव्यक्ती या तीन टप्प्यातून साहित्य प्रवास होतो. त्याच्यासाठी मग तुम्हाला जे पटेल ते साहित्य वाचा, अभंग वाचा, ओव्या वाचा, आपल्या पूर्वसुरीचं साहित्य वाचा. मग तुम्हालाही असं कुठेतरी वाटेल की अरे हे अनुभव तर आपणही मांडू शकतो, आपणही साहित्य निर्मिती करू शकतो. मग लिहिण्याचा प्रयत्न करा. या प्रक्रियेतून ही साहित्य निर्मिती होत असते. तिसरा महत्वाची गोष्ट आपल्याला सांगता येईल की जे विचार आपण साहित्यातून देतो ते विचार महत्वाचे असतात. लीळा चरित्र काय एवढं ग्रेट ठरतं तर त्यात तुम्ही दृष्टांत पाठ वाचा, त्यातले लीळा वाचा, त्यातले विचार रत्न जे आहेत ते आपल्याला आयुष्यभर पुरणारे असतात. उदाहरणार्थ एका दृष्टांतात लीळा चरित्रातलं सांगितलेलं आहे की घरात असे तो आतून सकळ पदार्थ देखे, परी बाहेरील काही ना देखे. परी बाहेरी जो असे तो बाहेरील सकळ देखे, परी आतील काहीच ना देखे. पहा, याचा अर्थ उलगडत राहा. जीवन कसं जगायचं हा संदेश ज्ञानेश्वर महाराज एकाच ओळीतून सांगतात की कले विन सोपटे आती कलशे लागले एक दाते, काय कराल गोमटे होत नगर. अर्थ उलगडून पहा, आपल्या जीवनाला तो अर्थ लागू पडतो. शेत पेरलेलं आहे, दाट ज्वारीची धाटं उभी आहेत, वाढलेली आहेत, कणसं आलेली आहेत, पण त्या कणसात दाणेच नाही, तर त्याचा काय उपयोग? सुंदर एखादं नगर आहे, घरं आहेत, कुठला प्रॉब्लेम नाही, पाणी आहे, लाईन आहे, सगळं आहे, पण तिथं माणसंच राहत नाही, त्या शहराला काय अर्थ आहे? तुकाराम महाराज सांगतात, खोल ओली पडे ते पीक उत्तम, उसळाचे श्रम वाया जाय. तर अशा प्रकारचा संदेश देण्याचं कार्य हे साहित्य करत असते. आणि साहित्य निर्मिती म्हणजे शेवटी आपले अनुभव जरी असले तरी त्या अनुभवाचं कलात्मक रूप म्हणजे साहित्य निर्मिती असते. आणि ही कलात्मकता आपल्याला कशी साधली पाहिजे हे ज्याला त्याला त्याच्या त्या निर्मिती प्रक्रियेमध्ये कळून येत असतं.
माझा जर अनुभव सांगायचा झाला तर कविता, कथा आणि कादंबरी या टप्प्यातून माझ्या साहित्य निर्मितीचा प्रवास झालेला आहे. आधी कथा लिहिली, आधी कविता लिहिली, मग त्यात अनुभव मांडले गेले नाही, मग कथा लिहिली, मग कादंबरी लिहिली आणि अशा पद्धतीनं मग हे साहित्य टप्प्याटप्प्यानं विकसित झालं. त्या अनुषंगानं बारोमास कादंबरी म्हणजे एक कविता होती सुरुवातीला, पण ती कविता लिहून समाधान झालं नाही म्हणून मग कथा लिहिल्या दोन. कथा लिहूनही समाधान झालं नाही, मग कादंबरीकडे वळलो. तर सहज उदाहरणादाखल ती एक कविता तुम्हाला सांगतो की एका शेतकऱ्याचं 12 महिन्याचं जगणं कसा हा शेतकरी जगतो हे मांडायचं मी ठरवलं आणि त्यावर ती कविता लिहिली. शेतकऱ्याचा पोरगा होतो, त्याच्यामुळे ते सगळे अनुभव सगळे माहीतच होते. आणि मग ती कविता छापून आली एका तरुण भारतच्या दिवाळी अंकात. मग म्हटलं, अरे आपल्याला जे लिहायचं ते आपल्याला सापडलं, आपला सूर आपल्याला सापडला. आणि मग त्याच्या कथा आणि कादंबरी झाली. तर ती गाजलेली कादंबरी आहे म्हणून तिच्याविषयी थोडं सांगतो की ही कविता कशी होती. हा शेतकरी त्याच्या भाषेत बोलतो की असा केला मेळमाळ बिया भरणाचा आणि तिफनीच्या कातरात जरा थोपवलं पाणी, वाढणार आगाईत त्याला इधन कितीक, माया तोंडावर चढे बारो मासाचं सुटुक, कीड रोगाचा दसका केली फवारणी उभी, दाणे भरून कणसात आली तोंडावर सुकी, किती झटून शेताची जरी रिगर आम्ही केली, जाण्या गायीची मोकाट खुर पिक्यातून गेली, जरी बांधला माळोचा दाट जवारीच्या आत, दाण्या दाण्यातून डसे तरी चोचीचा लागात, खोळी पाखर झाली तर भाळे उजागर आता, डुंगे कणसाचे नेती संगे भरारून जाता, एकदाचे आले दाणे झाले बेहाडे टणक, खळ्या दळ्याच्या कामात ढिल्ले पाठीचे मनक, केले खळे दळे आणि देणे करी चुकवले, घास मातेऱ्याचे काही मग मले बी उरले, केलं मातेर कुतेर जमा सावटून सार, दलिंदऱ्या नशिबाच तुटे भवत आली वार, गेला हंगाम सरून, गेला हंगाम सरून नाही कोणीच थांबलं, उभ्या धसकटावानी मन वाहा विवांबल, खोल उदास मनान, खोल उदास मनान आलो एकदा रानात, पान गळणार झाड सांगे गुपित कानात, म्हणे म्हणे तू मी आहे लेका एका मातीतले खोड, आम्ही उभे एका जागी, तुम्ही चालणारे झाड. नातं जोडलं झाडानं, नातं जोडलं झाडानं, तसा मनात हसलो, वृक्षवल्ली वन चरे गात तुकोबाला गेलो. आणि जसा येणार बहर तसा जाणार झडून, जसा येणार बहर तसा जाणार झडून, गळणाऱ्या पानासाठी काय फायदा रडून, काय फायदा रडून, जिन हसत जगावं, काय फायदा रडून, जिन हसत जगावं, अन मातीच्या कुशीत सोनं होऊन उगावं, सोनं होऊन उगावं. हा शेतकऱ्याचा एकूण जगण्याचा संदेश हे सूत्र सापडलं आणि अशी साहित्याची निर्मिती होत गेली. या ठिकाणी या संमेलनाच्या निमित्तानं बरेच लोक बोलणार आहेत, बरेच कार्यक्रम आहेत आणि त्यामुळं जास्त काही मी बोलणार नाही. फक्त या संमेलनासाठी आणि या संमेलनात चालणाऱ्या वाङ्मय मंथनासाठी मी शुभेच्छा देतो आणि शेवटी एवढंच सांगतो की किती कुऱ्हाडीचे घाव आले खोडावर जरी, मुळी मातीच्या कुशीत थारा कवळून धरी, थेंबा थेंबानं ओढून घेई मातीतली ओल, वर काट छाट झाली तरी मुळा जाती खोल. तसेच तुम्हाला सर्वांना वर काट छाट झाली तरी मुळा जाती खोल, हरेकाला सापडावं त्याच्या जगण्याचं बळ, हरेकाला सापडावं त्याच्या जगण्याचं बळ, नव्या पानांनी झाकावे जुने फांदीतले वळ, जुने फांदीतले वळ. धन्यवाद.